नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात omsainews. महिलांचा आर्थिक स्तर उंचवावा या मूळ उद्देशाने महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना गेल्या महिनाभरापासून सुरू असून राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय नामदार गिरीश महाजन यांच्या ध्येयानुसार जामनेर तालुक्यातील शंभर टक्के महिलांना योजनेचा लाभ व्हावा या हेतूने भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकारी, कार्यकर्ते महिलांना फॉर्म भरून देण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. जामनेर नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष महेंद्र बावस्कर, शिक्षण संस्थेचे सचिव जितेंद्र पाटील यांच्या माध्यमातून पाचोरा रोडवरील कांचन इरिगेशन येथे दोन हजार सातशे फॉर्म भरून ऑनलाईन करण्यात आले. ते सर्व फॉर्म मंजूर झाले असून त्याची पोचपावती महिलांना वाटप करण्यात आली. तसेच अजूनही वेळ असून उर्वरित महिलांनीसुद्धा या योजनेचा लाभ घ्यावा व फॉर्म ऑनलाईन भरावा असे आवाहन माजी उपनगराध्यक्ष महेंद्र बावस्कर यांनी केले आहे.
चांगलं वाटतंय ना.
आता दर महिन्याला तुम्हाला पंधराशे रुपये मिळणार आहे, तर तुम्ही कोणाचे आभार मानणार नेमकं? मुख्यमंत्री साहेबांनी गिरीश भाऊच्या माध्यमातून, महेंद्र भाऊनी?
गिरीश भाऊ, नाना भाऊ.
महिनाभरापूर्वी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांनी महिलांसाठी एक मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणा या योजनेअंतर्गत प्रति महिना पंधराशे रुपये महिलांचा आर्थिक स्तर उंचावावा या अनुषंगाने एक कायदा मंजूर केला आणि त्या योजनेअंतर्गत या ठिकाणी जी प्रोसिजर असते फॉर्म भरून घेण्याची ती प्रोसिजर सुरू केली. आमच्या तालुक्याचे आणि महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय गिरीशभाऊ महाजन या राज्याचे संकटमोचक यांचं एक ध्येय होतं की माझ्या तालुक्यातले शंभर टक्के महिलांना म्हणजे शेवटच्या महिलापर्यंत या योजनेचा लाभ पोहोचला पाहिजे. तोच हेतू समोर ठेवून आम्ही सगळी मंडळी, आमचे भाऊचे जेवढे कार्यकर्ते असतील ते सर्व कार्यकर्ते या कामाला लागले. त्याचाच एक भाग जामनेर शहरातील, जामनेर शहरामध्ये दोन सेंटर उभे राहिले. एक भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये सेंटर उभं राहिलं आणि दुसरं सेंटर उभं राहिलं ते पाचवा रोडवरती उभं केलं. दोघंही सेंटर दोघांच्या सोयीसाठी उभे केले गेले आणि आमच्या पाचवा रोडच्या सेंटरला आतापर्यंत दोन हजार सातशे फॉर्म भरून झालेले आहेत. निव्वळ फॉर्म भरलेच नाही तर ते फॉर्म ऑनलाईन पण केले. ऑनलाईन केले, त्यांचं ऑनलाईन करून त्यांचे एन वाय एस नंबर घेऊन त्यांचे अप्रुव्हल पण घेतले. म्हणजे अप्रुव्हल घेतले म्हणजे जवळपास ते फॉर्म आता मंजूर झालेले आहेत. आणि अप्रुव्हल घेतल्यानंतर त्याची जी पोच पावती येते ती पोच पावती आम्ही रीतसर त्या पोच पावतीवरती त्याचा एन वाय एस नंबर पण दिलेला आहे, त्याचा मोबाईल नंबर दिलेला आहे, संबंधित ज्या अधिकाऱ्याने तो पो फॉर्म अप्रूव्ह केला आहे त्या अधिकाऱ्याचा सही शिक्का पण आहे आणि अधिकच्या संपर्कासाठी आम्ही आमचे मोबाईल नंबर पण महिलांना देतोय.
एवढं काम करत असताना साध्या झेरॉक्सला पन्नास पैसे लागतात, ते सुद्धा आम्ही महिलांकडनं घेतले नाही. अगदी निस्सीम निस्वार्थ सेवा या ठिकाणी आम्ही जामनेर शहरातल्या महिलांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि नक्कीच अजून खूप दिवस आहे, राहिल्या सोयल्या महिलांना माझी विनंती आहे या माध्यमातून की आपण या योजनेचा खूप लाभ घ्यावा आणि या माध्यमातून हा लाभ घेतल्यानंतर आपल्या परिसरातील ज्यांना नॉलेज नाही आहे, ज्यांना माहिती नाही आहे, त्यांना पण ही माहिती पुरवा की जुजबी कार्य का कागदपत्र या ठिकाणी लागतात, फार काही कागदपत्र लागत नाही. योजना सोप्या पद्धतीची आहे, विरोधकांच्या नांदी लागू नका. विरोधकांचं कामच आहे की चांगल्या गोष्टीला विरोध करणं, परंतु मी विरोधकांनाही आवाहन करतो की बाबा रे, तुझ्या परिवारातल्या महिला सुद्धा आमच्याकडे फॉर्म भरतायत, तर आपण त्याच्याहून थोडासा आपण लोभ घ्यावा की या आपणही या योजनेला म मदत केली पाहिजे. कारण ही योजना वैयक्तिक कोणाची नाही आहे, ही योजना शासनाची आहे आणि शासनाने महिलांचं सक्षमीकरण करण्यासाठी योजना राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे इथं कुठेही विरोध किंवा हे योजना खोटी असं कुठलाही प्रोपगंडा न करता किंवा नेगेटिव्ह सेट न करता महिलांच्या पाठीशी उभं राहा, जेणेकरून या महिला पुढे तुमचा भविष्यात विचार करतील. आणि मी महिलांना या माध्यमातून आवाहन करतो की जे कोणी राहिलेले असतील त्यांना आपण सूचित करा आणि इतर महिलांना पण सूचना करा की बा आपणही फॉर्म भरून घ्या आणि लाभ घ्या. धन्यवाद. ज्या महिलांनी घरी ऑन भर ऑनलाईन भरलेले आहेत त्यांनी घाबरण्याचं काम नाही. त्यांचा सुद्धा फॉर्म त्यांनी ओ टी पी घेऊन त्याची जर स्टेप पूर्ण केलेली असेल तर त्या महिलांना घाबरायचं काम नाही. त्यांनी आमच्याशी संपर्क साधायचा आहे. त्यांच्या एन वाय एस नंबरवरनं जर त्यांना कदाचित मोबाईल नंबर लिंक नसेल आणि त्यांना जर का मेसेज गेला नसेल तर त्या ते कसं करता येईल, त्याच्यामध्ये एक एडिट ऑप्शन आहे की तो एडिट ऑप्शन ओपन केल्यानंतर आपण मोबाईल नंबर चेंज करू शकतो. तो मेसेज त्याला गेल्यानंतर ते प्रपोजल अप्रूव्हल होऊ शकतं किंवा डायरेक्ट अप्रूव्हल झाला असेल तर त्यातही शंका नाही. काळजी करू नका. आमची पूर्ण टीम, भारतीय जनता पार्टीची पूर्ण टीम, स्वतः आम्ही महेंद्र बाविस्कर जामनेर शहरासाठी अगदी बारकाईने लक्ष देऊन काम करत आहोत. त्यामुळे जरी आपण ऑनलाईन परस्पर फॉर्म भरलेले असले तरी घाबरून जाता कामा नये. कुठल्याही परिस्थितीत कोणी काही जरी सांगितलं तर त्या गोष्टीला आपण घाबरायचं नाही. सरळ माझ्याशी संपर्क करायचा आहे. भारतीय जनता पार्टीचं कार्यालय शहरामध्ये, तिथं संपर्क करायचा आहे. माझा वैयक्तिक नंबर तुम्ही नोंद करून घेत असाल तर माझा नंबर मी या माध्यमातून सांगू इच्छितो, चौऱ्याण्णव दोनशे पंधरा त्रेचाळीस नऊशे पासष्ट या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता.